पिशव्या घेऊन फिरते तू. अ, पिशव्या घेऊन जाई, बॅग घेऊन जायची तुला स्कूलला. अरे काय पिशव्या का करून चालली? अ, पिशवी नाही घ्यायची, बॅग घ्यायची स्कूलला.
चल.
चल बरं ठीक आहे, चल.
चल चल.
अरे पिशव्या का करून येतात स्कूलला काय? हा स्कूलला का बाजारात चालली पैसे पिशव्या घेऊन काय का? काय ग आबा भंगार गोळा करून चालली आपली गाडीवानी. बॅग न्यायची स्कूलला, अशी पिशव्या नाही न्यायची असतात काय? बाजारात चालली काय? ए तिथं
सायकली कोणीकडे आणि डायरेक्ट पिशवीवर आली तर.
आज स्कूलला बॅग न्यायची का पिशवी न्यायची?
काल वृंदावनी आणि तिचे बाबा चालले होते मागं, साऊ मोठमोठ्याने गागत होते, वृंदावनी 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 पाहिलं सुद्धा.
हा नाही, यांना विचारलं ना, ते म्हणे ते नव्हतं आणलं, मग परत घेऊन आले.
काल खीर खात नव्हते तर काळा रस्सा आहे ना तो खात होते ते मटणाचा म्हणून.
काय नक्षू हा? नक्षू, ए नक्षू इकडे नक्षू.
तरी पण नाही ते चालू होतं.
पापा बाय पाय पाय पड पाय पड पाय पड पाय पड पाय पड जा जा पाय पड, खाली वाकून पाय पड. हा वा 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 वा.
भारी. हम्म. नाव सुंदर आहे वृंदावन.
कशाला?
धर. खायचं का तुला लक्ष?
लवकर बोलणार आहे.
हम्म. लक्ष खायचं तुला?
नाही बारकी नाही होणार.
चल कशाला देऊ तोडायचं रे.
हम्म. मुलांचे ना हात आणि पाय मोठे असले का ते पोरांचे हाईट लय होते.
हा.
मस्त हात पाहिले केवढे.
दादूचे
दादूचे पण
दादू.
एकदम लुकडा ते मुंडक तोंड मोठं, बाकी सगळं बारीक.
घर बांधायचं बाक्या. घर दे.
याचा जरा इश्यू झालता ना आता
हा ना?
मॅडम, घर बांधू.
त्याच्यामुळे बांध.
छान छान बांधा, छान छान.
येत नाही बाक्या कधी.
तिला इकडे बोला ना वृंदावनीला.
तुमची खेळत नाही. इकडे आल्यावर तिला उरल.
ए बाई, ए बाई, पिल्ले पाहिजे.
तिथं चाल.
हे ना वेगवेगळं करायला.
मॅडम.
धर. तिच्या घेऊन गेले ना का? धर आई. धर. हा, दीदीला द्या. देतो मागे घेतो, मग कशाला देतो?
बनव बनव तू बनव बनव.
एकत्र आहे सगळे, फक्त सासरे सासरे वाईले झाले.
हा, ते झाले.
आम्ही एकत्र.
अक्षो, इकडे बघ, इकडे बघ हा.
तिला वाटलं मीच म्हणते.
आणि दोघे बाजू करत आहे.
कोण? नाही नाही, हे कॉन्ट्रॅक्ट घेत आहे.
नाही.
किती भारी असत.
वेगवेगळे दोघांचं काम.
हे बा असं लाव नक्षत्र. नक्षत्राला काय फक्त घ्यायचं आणि तोंडात घालायचं.
बूम खाली ठेव ना. अरे हे का वाढून दिलं.
बारक्या.
हिला ध्यान आलं काय?
सॉरी. आता उतर खाली.
ही नाही ते. चला बा, ती दीदी बघ कशी खेळती. ते दीदीला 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 विठाबाई करून दाखव.
मग तुमचं योग्य ना, तुम्हाला बहीण नाही तर दोन मुली झाल्या, एकदम व्यवस्थित आहे नाही का?
हा,
बहीण नाही ना त्यांना, मुलगी म्हणजे चैतन्य राहतं घरातलं.
सणवार असला तर खरं म्हणजे मुलींशिवाय मजा नाही.
नाही राहत. तिला लागेल बारक्या,
अरे घ्या, तू मागव आहे, दादागिरी करू नको जास्त.
तिला लागेल.
लहानपणी एक.
भाकरी भाजली,
I I I I,
शेंगा भाजल्या, खाऊन टाकल्या.
खाऊ टाक्या.
चट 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 असं कर, चट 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 चट.
उभा राह. ते बघ ती ती बघ कशी म्हणते.
अजून दुसरं टर्न अराउंड असं सांगितलंय. गोल फिरायचं.
टर्न around.
Teddy bear teddy bear turn around, teddy bear teddy bear touch the ground. खाली खाली Vrinda, touch the ground.
वा खाली.
Teddy bear teddy bear jump jump jump. उड्या मारा उड्या मारा उड्या मार वृंदा, उड्या मार.
उडी मार बारक्या, उडी मार. हा असं. मारा नका, तिची उडी उलटी होईल.
तू मारते का उडी? नक्षी उड्या मार.
कडी कडी
Hickory dickory dock,
इकडे तिकडे
hickory dickory dock,
इकडे तिकडे
आवर.
the mouse ran up the clock. Hickory dickory dock,
इकडे तिकडे
hickory dickory dock,
इकडे तिकडे
the clock struck one.
ए, इकडं इकडं.
डान्स करायचा.
असं असं वृंदा, असं इकडे बघ.
ए, इकडे बघ.
वृंदा करीडी करीडक.
कडी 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 कडी
तिचा वेगळाच डान्स आहे. इकडे ही नाच, तू नाच बाय. ही करीडी करीडक,
कडी कडी
ही करीडी करीडक.
कडी कडी
आय
काय
नोकर इथं तूप आणि साखर, राणी मारते छमछम छड्या, पिल्लू मारतो टुनटुन उड्या.
आणि तडू खातो तुपाची साखर आणि माते थप थप थाड्या बिंदू वाटतो टुनटुन उड्या.
उड्या मारा.
ए, उड्या मार, उड्या मार, उड्या मार.
आय वृंदा, उड्या मार.
पाऊस पाडा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वाजव टाळी.
पाऊस पाडा, पाऊस पाडा, जोराचा पाऊस पाडा. पाऊस असं पाडित आहे का? असं पाडायचा पाऊस, असं पाडा पाऊस.
हम्म.
हेड
हम्म जमिनीला टच करा, डोक्यावर हात ठेवा, खांद्यावर हात ठेवा, वर बघा, टाळ्या वाजवा, पाऊस पाडा, पाऊस पाडा.
खांदा खांदा.
पाऊस कसा पाडायचा? असा पाडायचा.
हेड
हा, छान छान छान. चल मग head, shoulder, shoulder इधर शोल्डर, हा, नीज अँड नीज, टोज.
head under L दोन
म्हणा हेड,
हेड
म्हणा हेड, शोल्डर, नीज.
हेड under mid
इथं हात लावून वृंदा, इथं गुडघ्याला, toes.
head दोन
Head head
छान.
हेड.
तिला ना बोलायचंय पण तिला
हम्म.
पण तिला बोलता येईल.
बोलता येत नाही. तिला करायचंय पण तिला. वाजवा, टाळ्या वाजवा.
पोरांच पोरं बरोबर करतात. ती काय पाय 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 गोष्ट. खाली बस, खाली बस, खाली बस.
थांब थांब तू बस, फक्त मी सांगते आई. कशात चित्र आहे?
नाही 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 नाही.
आदई
आळी पाय, आळी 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 आळी.
आळाई दिसली का आळाई? आणि हे काय आहे? आळाईचं पिल्लू.
पिल्लू
काय आहे?
पिल्लू.
पिल्लू. मग आपण आज शिकू ऊ टूची गोष्ट. ऊ एक होती ऊ, ऊ म्हणजे डोक्यातली ऊ बर का. एक होती ऊ, तिला झालं, तिला झाली टू बर का. आता काय दिसतंय रे तुम्हाला इथं?
गोष्ट आहे गोष्ट.
ती छोटी टू काय करतीये? खेळतीये ना? मग बर, ती गेली खेळायला, तिला मिळाला पैसा. हा, दाखव गं वृंदा कुठे आहे?
हा,
हा, सगळ्यांना येत आहे, हुशार पोर आहे आमची.
सगळ्यांना येईल.
आता बघा, ती काय म्हणते होती का, आई आई पैशाचं काय आणू? मग तिची आई काय सांगते?
नको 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 नक्षत्रा.
कशी. मग आता काय म्हणती?
तू नीट ऐक. ये बाय इकडं.
पादू कशी, कशी म्हणती?
लपून घेते ती, घेते ना, लपून ठेवून देते.
पादू कशी.
फेकून दिला आता.
चाललं ते एक घंटा वाजवत एक.
व्हिडिओ
विठ्ठल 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 कर. तसं दोघांचे लय भांडण याच्यावरून.
वृंदा पडेल ती.
<laughs> हसते बाई, हा हसते बघ. हा.
काय ग?
ते जास्त व्यंकटेश स्तोत्र वगैरे वाचलं का पोरं असेच निघाले काय ना बावळा लादी अगं.
तसं काहीच नाही राहत.
काहीच नाही, माझं साऊ किती हुशार आहे. मी चोवीस तास सारखी टीव्ही पाहत होती.
मी सांगते, मी मालिका पाहिजे ना, मालिकांतले भांडणं वगैरे त्याच्या.